पुणे शहरात अंजली स्वप्नील मोरे वय 29 आणि तिचा नवरा स्वप्नील शिवराम मोरे वय 30 असे दाम्पत्य सुखात नांदत होते. अंजली व स्वप्नील हे गेल्या 7-8 वर्षापूर्वी विवाह करून एकत्रित राहत होते. या दाम्पत्यांना 2 अपत्य होती. स्वप्नील हा मिळेल तिथे कामधंदा करत होता. त्यातून होणाऱ्या कमाईवर त्यांचे कसेबसे चालत होते. स्वप्नीलची आई नोकरी करत असल्याने ती स्वप्नीलला लागले त्यावेळेस पैसा अडका खर्चाला देत असे. स्वप्नील हा घोरपडी पेठमध्ये राहणाऱ्या आईकडे येऊन पैसे घेऊन जात होता. स्वप्नील व अंजली यांना 2 मुले झाली होती. ही मुले आजीकडे म्हणजे स्वप्नीलच्या आईकडे रमून जायची. अंजली ही तीन हत्ती चौक धनकवडीमध्ये राहत होती. स्वप्नीलला दारूचे व्यसन असल्यामुळे अंजली व स्वप्नील यांच्यात सतत वादविवाद होत होता. त्यातून तो घोरपडीमध्ये जास्त करून थांबायचा. कधी कधी तो अंजलीकडे येत असायचा. तो कधी कधी तिथे उशिरापर्यंत थांबायचा. ते दोघे नवरा बायको एकत्रित खायचे प्यायचे आणि नंतर भांडत बसायचे. त्यांची भांडणे सोडवायला शेजारी मंडळी कधी येत नसायची. असेच दिवसामागून दिवस जात होते. अंजली चांगली साडी व कपडे घालून बाहेर पडली की स्वप्नीलला वाटायचे की ती बाहेर जाऊन काहीतरी गैरप्रकार करून पैसे जमवते. त्यामुळे त्या दोघात पुन्हा वाद व्हायचा. स्वप्नील कधी दारू पिऊन आला की तिला शिवीगाळ व मारहाण करत असायचा. तिचा मोबाईल चेक करायचा, ती कोणाशी बोलते हे पाहायचा. तसेच त्याने तिच्या एका मैत्रिणीचा नंबर तिच्या मोबाईलमधून मिळवला होता. त्यातून त्याने तिच्यासोबत ओळख वाढवली. तो तिच्याबरोबर गप्पा मारत बसायचा किंवा तिला भेटून कुठेतरी फिरायला नेत असायचा. आपणच गैरवर्तन करणाऱ्या स्वप्नीलचा संशयी स्वभाव असल्याने तो पत्नी अंजलीच्या पाळतीवर असायचा. तिला त्याच्या या वागण्याचा खूप राग यायचा. तीही त्याला वेळोवेळी उलटे बोलायची. मी कसे वागेल, कशी राहील ती माझी मर्जी, तुम्ही माझ्या जीवनात कशाला त्रास देताय, मला माझं जीवन जगू द्या, असे ती म्हणायची. यावर त्यांचा बराच वाद होत असायचा. पण स्वप्नील दारू प्यायला की त्याला तिची आठवण यायची. त्यामुळे तो घोरपडीमधून धनकवडीत अंजली राहत असलेल्या घरी यायचा. साधारणपणे जुलै महिन्याच्या पहिल्या 1-2 तारखेच्या दरम्यान स्वप्नील हा अंजलीला भेटायला गेला. तेव्हा त्याने बिअरची बाटली, बिर्याणी आणि चायनीज राईस खाण्यासाठी घेतले होते. त्यावेळी कोणत्या तरी कारणावरून त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. दोघांची चांगलीच बाचाबाची झाली. मग रागाने स्वप्नील घोरपडी पेठ येथे निघून गेला. तो घरी आला, पण त्याला रात्री काही झोप लागेना. त्याच्या डोक्यात अंजलीबद्दल खूप राग आलेला होता. अंजलीला आता कायमची अद्दल घडवल्याशिवाय गप्प बसायचं नाही असा विचार करत तो प्लॅन करू लागला. त्याने ठरवले की अंजलीजवळ जायचे, तिच्याशी गोड बोलायचे, तिला बियर पाजायची. ती बियर पिली की तिचा गळा आवळायचा, ती बेशुद्ध झाली की तिला छताला लटकावायची. आजूबाजूला व नातेवाईकांना वाटेल की अंजलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या केली म्हटल्यावर आपल्याला काही पोलीस पकडणार नाहीत. त्याने 1-2 दिवसाचा कालावधी जाऊ दिला, पण त्याच्या डोक्यातून अंजलीच्या खुनाचे खूळ काही निघत नव्हते. अंजली ही बाहेर खेळी झाली आहे, तिचे वागणे बदलले आहे. अवैध व्यवसायामध्ये असलेली तिची मैत्रीण स्वप्नीलच्या संपर्कात होती. त्यामुळे तर त्याची खात्री झाली की आता अंजली देखील बाहेर खेळी वागत आहे. त्यामुळे तिला जिवंत ठेवायचेच नाही असे त्याने ठरवले. दिनांक 5 जुलै 2024 या दिवशी तो दिवसभर आपले नेहमीचे काम करून मित्रमंडळीसोबत फिरला. सायंकाळच्या वेळेस तो अंजलीच्या घरी जायला निघाला. सोबत त्याने पिण्यासाठी बिअरची बाटली घेतली. घरी गेल्यानंतर त्या दोघांनी मस्तपैकी बिअर पिली. बिअर पिल्यावर नेहमीप्रमाणे अंजली व स्वप्नील यांच्यात किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. त्या वादाचे रूपांतर त्यांच्या भांडणात झाले. अंजलीला बिअर पेल्यामुळे नशा झाली होती. ती नशेत थोडी बडबड करू लागली. स्वप्नीलला उलटे बोलू लागली. आधीच तो चिडून होता, त्यातच तिने उलट उत्तरे देण्यास सुरू केल्याने त्याचा राग अनावर झाला. त्याने रागाच्या भरात तिचा गळा निर्घृणपणे दाबला. त्याने जोरात तिचा गळा आवळल्याने ती जागेवरच ठार झाली. स्वप्नीलने प्लॅन केला होता तसे काही झाले नाही. तरीही या खुनाला आत्महत्येचे रूप देण्यासाठी त्याने तिचा मृतदेह नायलॉन दोरीच्या सहाय्याने छताला लटकवला. आत्महत्येचा बनाव करून तो तिथून पसार झाला. स्वप्नीलने जाताना एका जवळच्या व्यक्तीला दरवाजा उघडून ओरडण्यास सांगितले. त्या व्यक्तीनेही तसे केले आणि अंजलीने गळफास घेतला. ही बातमी तेथील आजूबाजूच्या परिसरात पसरली. मग रिक्षा करून नातेवाईक मंडळींनी नजीकच्या असलेल्या भारती हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे गेल्यावर तेथील वैद्यकीय उपचार करण्यापूर्वीच मयत झाल्याचे सांगितल्याने तिथून ससून रुग्णालयात नेण्यास सांगितले. तोपर्यंत तिथे सहकार नगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी पोहोचले होते. अंजलीचा मृतदेह ससून येथे नेला असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हा प्रकार संशयास्पद असावा असे सांगितले. तसे त्यांनी पोलीस प्रशासनास कळवले. त्यानंतर सहकार नगर पोलीस निरीक्षक उत्तमराव भजनवाडे, PSI Yuvraj Potre हे तिथे आले. सरकारतर्फे रेश्मा साळुंके यांनी फिर्याद नोंदवली. तोपर्यंत अंजलीचा मृतदेह पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला होता. पोस्टमार्टम करून डॉक्टरांनी सांगितले की हा गळफास नसून गळा दाबल्याने मृत्यू झाला आहे. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून शोध सुरू करण्यात आला. पोस्टमार्टमचे कामकाज करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पोलीस निरीक्षक उत्तमराव यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने तपास सुरू केला. खून कुणी केला असावा त्याचा अंदाज काढण्यास सुरुवात केली. मग अंजली वापरत असलेला मोबाईल जप्त करण्यात आला. तसेच अंजलीचा नवरा स्वप्नील यालाही चौकशीसाठी बोलवण्यात आले.
परंतु तो माझा काही संबंध नाही असे म्हणून वेळ मारून नेत होता. स्वप्नीलचा मोबाईल चेक करण्यात आला. तसेच त्या रात्री उशिरापर्यंत स्वप्नीलचे मोबाईल लोकेशन हे धनकवडी परिसरात असल्याचे दिसत होते. एका खबऱ्यामार्फत पोलिसांना माहिती मिळाली की स्वप्नीलनेच अंजलीचा गळा दाबून खून केला आहे आणि गळफास वाटावा म्हणून नायलॉनच्या दोरीने लटकवले आहे. त्यानुसार स्वप्नीलला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. स्वप्नीलच्या विरुद्ध सहकार नगर पोलीस स्टेशनला कलम 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यात वापरलेली नायलॉनची दोरी, बिअरची बाटली आणि अंगावरील कपडे जप्त करण्यात आली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.